नांदेडच्या नायगाव तालुका शहरातील पानसरे नगर येथील साईबाबा मंदिरात श्री साईबाबा मूर्ती स्थापनेचा 10वा वर्धापन दिन आज उत्साहात संपन्न झालाय. पहाटे 5 ते 6 श्रींची काकड आरती, 6 वाजता अष्टोत्तर कलश महापूजा, 8 वाजता नैवेद्य आरती, दुपारी 12 वाजता श्रींची मध्यान्ह आरती आणि तीर्थप्रसाद, 4 वाजता पुष्पार्चन सोहळा, सायंकाळी 6 वाजता श्रींची धूपारती आणि दीपोत्सव आदी कार्यक्रम मोठ्या भक्तिभावाने संपन्न झाले. या कार्यक्रमाला नायगाव शहरातील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. Gangadhar Gangasagare, MCN news, Naigaon, Nanded.
म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री साईबाबा मंदिर नायगाव येथे प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी श्री साईबाबा मंदिराचा 10वा वर्धापन दिवस येथे मोठ्या थाटामध्ये साजरा झाला. आजच्या या वर्षीचा असा उपक्रम होता की साईबाबा मंदिराच्या दरबारामध्ये महाराजांना सप्तगंगेचं पाणी आज नांदेड जिल्ह्यामध्ये जेवढे गंगा आहेत तिथून पाणी आणून महाराजांना 108 कळसांचा अष्टोत्तर कलशाभिषेकाचा महारुद्र अशी पूजा इथे संपन्न झालेली आहे आणि सुंदर पद्धतीने त्यांना सहभागी दरवर्षीप्रमाणे यावर्षी दुपटीनं या ठिकाणी सहभाग झाला आणि सुंदर असा महाराजांचा कार्यक्रम रुद्राभिषेक आज संपन्न झाला. आता लगेच महाराजांची माध्यान्ह आरती होईल व सायंकाळी 4 वाजता पुष्पार्चन 1008 तुळशीपत्रांनी आणि पुष्पार्चनाने महाराजांना एक पुष्पांजली म्हणून तुळशीपत्र व पुष्प 1000 समर्पित करण्याचा इथं महिलांनी इथे येऊन सुंदर पद्धतीचा पुष्पार्चनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आहे आणि दुपारी 12 वाजता श्रींची माध्यान्ह आरती व प्रसादाचं आयोजन इथे करण्यात आलेलं आहे. हा दिनक्रम प्रतिवर्षाप्रमाणे या ठिकाणी होते. ओम साईराम.